यांनी सगळे बदमाश आहेत. विनायक पाटील बी बदमाश आहे, बाबासाहेब पाटील बी बदमाश आहे. ह्यांच्यामध्ये उगं शाळा आहे, आपल्यासारख्याच उगं मरण आहे, ही काही नाही बघा. हा, खरंच सगळे बदमाश आहेत.
शान कोण आहे?
हा, शहाणं कोणीच नाही, सगळे सगळे पोटाच्या लालची लागलेले आहेत.
शान कोण आहे?
हा.
नमस्कार, आपण पाहत आहात Jay Hind News मराठी. आपण आहोत रोकडा सावरगाव सर्कलमध्ये आणि काल रोकडा सावरगाव सर्कलमधील एका मतदारानं या तालुक्याचे दोन्ही आमदार आजी आणि माजी हे बदमाश असल्याची प्रतिक्रिया दिली होती आणि त्याच अनुषंगानं आपल्याशी शिवसेनेचे तालुका प्रमुख गोपीनाथराव जायभाये आणि देवानंदरावजी मुळे साहेब या ठिकाणी जोडले गेले आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलणार आहोत. अ, मराठीला एका मतदारानं या तालुक्याचे दोन्ही आमदार बदमाश असल्याची प्रतिक्रिया दिली होती. या अनुषंगानं आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता तो मतदार बदमाश आहेत म्हणलाय म्हणजे हे दोन्ही बदमाश आहेतच, कारण बदमाश असल्याशिवाय कोणी बदमाश कोणाला म्हणणार नाही. आणि बदमाशगिरी त्यांनी कशी केली याचं जिवंत उदाहरण असं आहे की यांनी जी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची युती केली यामध्ये सरळ सरळ बदमाशगिरी दिसते ना हो.
काय बदमाशगिरी नेमकं काय आहे?
आता भारतीय जनता पार्टीचा उमे नेता त्यांनी त्यांच्या भावजेसाठी उमेदवारी राखीव ठेवली खंडाळी मतदारसंघामध्ये.
येस.
राष्ट्रवादीचे विद्यमान सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी शिरूरमध्ये त्यांच्या मतदार त्यांच्या मुलासाठी राखीव ठेवली. माजी जिल्हा अध्यक्ष दिलीपराव देशमुख यांनी पण त्यांच्या पुतण्यासाठी
हडोळती मतदार.
हाडोळतीमध्ये हाडोळतीमध्ये त्यांच्या पुतण्यासाठी जागा राखीव ठेवली आणि यांनी यांचीच युती केली.
येस.
यांना कार्यकर्ता आणि कार्यकर्त्याची निवडणूक याच्याशी काहीही देणं घेणं नाही, कारण कार्यकर्त्याची निवडणूक असताना हे कार्यकर्त्याचा विचार करत नाही आणि ज्या वेळेला यांची निवडणूक असते त्यावेळेला हे कार्यकर्त्यांना बोलतात. म्हणून जो व्यक्ती बोललाय ना हे बदमाश आहेत, बदमाशपेक्षा सुद्धा यांना वेगळी व्याख्या दिली पाहिजे आणि वेगळा शब्द वापरला पाहिजे. त्या माणसाचं मी अभिनंदन करतो, पण त्याच्यापेक्षाही मला काही वेगळं बोलता येते, परंतु मी ते बोलणार नाही, कारण आता जनतेने ठरवले की ही निवडणूक जनतेची आहे, ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे. अहो मला एक उदाहरण सांगतो तुम्हाला मी, की जर समजा एखाद्या गाडीच्या बाजूला जर आपण एक चार महिने जर बसलो ना, ड्रायव्हिंग करत असणाऱ्या ड्रायव्हरच्या बाजूला जर चार महिने बसलो ना, तर तो साईडला बसणारा माणूस ड्रायव्हर होतो. आयुष्य गेले लोकांचे. ह्या नेत्यांची हमाली करताना आणि ह्या नेत्यांची कार्यकर्ता कार्यकर्ता सतरंजा उचलणे, खुर्च्या उचलणे, ह्या साहेबाचा विजय असो त्या साहेबाचा विजय असो असं म्हणता म्हणता आयुष्य गेले. आमचा बाप यांचा कार्यकर्ता, आम्ही यांचे कार्यकर्ते. आता आमच्या मुलांनी यांचेच कार्यकर्ते राहायचं का?
विचार करण्याची गोष्ट आहे. आणि आता तुम्हाला सांगतो, जनतेने ठरवले जनतेने ठरवलेलं आहे की ह्या नेत्यांचा कार्यक्रम कसा करायचा आणि करेक्ट कार्यक्रम होणार आहे नेत्यांचा आता. कारण ह्यांनी ज्या स्वतःच्या स्वा स्वार्थासाठी आणि स्वतःचं राजकारण टिकवण्यासाठी यांनी युती केलेली आहे. यांनी कार्यकर्ता मोठा व्हावा आणि कार्यकर्त्यांना कुठंतरी न्याय मिळावा यासाठी मुळीच युती केलेली नाही. आम्ही पण होतो ना महायुतीमध्ये, आम्ही पण आहोत, आमच्याशी काय युती केली नाही? एकनाथराव शिंदे साहेबांचा चेहरा हा अख्ख्या महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे, लाडका भाऊ म्हणून. ह्या माझ्या लाडक्या बहिणी पाठीमागं उभा आहेत, या लाडक्या बहिणींना विचारा. आज मी मतदारसंघामध्ये पूर्ण मतदारसंघामध्ये फिरत असताना मी प्रत्येक घरी जातोय, प्रत्येक जाती धर्मात, प्रत्येक पंथामध्ये जातोय, प्रत्येक महिला अशी अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आणून म्हणते की आम्ही लाडकी बहीण म्हणून आम्ही एकनाथराव शिंदे साहेबांनाच मतदान करणार. त्यामुळं ह्या लोकांना एकनाथराव शिंदे साहेबांची भीती होती की कुठंतरी ह्यांच्यासोबत युती केली तर चार जागा ह्यांना जातील. आणि हा ह्या मतदारसंघामध्ये सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि भावी तीन नंबर आमदार, भावी तीन नंबर, हां त्यांना मी भावी तीन नंबरच म्हणतो की भावी कायम तीन नंबर. आणि आता खंडाळीमध्ये पण त्यांना तीन नंबरच ठेवणार आहे जनता, ते तीन नंबरचे. आणि भावी आमदार एक माजी जिल्हा अध्यक्ष भावी,
हां हां हां
असे ह्या लोकांनी जनतेला कसं वेड्यात काढले आणि लोकांनी समजून ठेव समजून घेतले आता की आता यांना कसं वेड्यात काढायचं. आणि मतदान स्वरूपी शिवसेनेला आशीर्वाद देऊन या सगळ्यांच्या उरावर पाय देऊन शिवसेना विजयी होणार आहे याबद्दल कुणाला काही शंका असण्याचं कारण नाही. आणि आता आमची स्वबळावरची जी आम्ही जी स्वबळावर निवडणूक लढवतोय, कारण आता ह्या सहकार मंत्र्याच्या विरोधामध्ये, माजी मंत्र्याच्या विरोधामध्ये, भावी तीन नंबरच्या विरोधामध्ये, भावी आमदारच्या विरोधामध्ये आम्ही जी निवडणूक लढवली ना, आम्हाला ह्यांच्याशी युती करायची करण्याचं काही कारण नाही, युती करणारे नाहीत, कारण आम्ही जनतेच्या सोबत युती केलेली आहे. आमची युती जनतेसोबत आहे.
मतदारसंघामध्ये हे जे उमेदवार दिलेत हे कार्यकर्ते नाहीत असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
आमचे का त्यांचे?
त्यांचे
त्यांचे कार्यकर्ते नाहीत ना, त्यांना कोण म्हणते कार्यकर्ता?
कसे
शिरूर मतदारसंघ घ्या, विद्यमान सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा मुलगा, त्यांना कोण कार्यकर्ता म्हणेल? ते नेताच आहे. खंडाळी मतदारसंघ घ्या, खंडाळी मतदारसंघामध्ये भावी तीन नंबरची भाऊजाई, त्या कार्यकर्त्या कोणी म्हणेल का? त्यानंतर आपला हाडोळती मतदारसंघ, हाडोळती मतदारसंघामध्ये पण धनदांडगे पैसेवाले. अंदोरी मतदारसंघ घ्या, अंदोरी मतदारसंघामध्ये माझ्या अंदाजे शिवो, रिटायर्ड शिवो काहीतरी असं आहे,
चालू चालू शिवाय ते हो त्यांच्या मिसेस
चालू शिवो, त्यांच्या हां त्यांच्या मिसेसला उमेदवारी दिली. मग आता कार्यकर्ता कुठं आहे? जो कार्यकर्ता तुमचा झेंडा घेऊन नाचतो, जो कार्यकर्ता तुमच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतो, जो कार्यकर्ता तुमच्यासाठी स्वतःच्या खिशातले पैसे घालून काम करतो, माझा नेता निवडून आला पाहिजे म्हणून, त्या कार्यकर्त्याची निवडणूक लागल्याच्या नंतर तुम्हाला का आठवत नाही हो कार्यकर्ता? तुम्ही कार्यकर्त्याकडे बघा ना, कार्यकर्त्याची निवडणूक लागल्यावर तर कार्यकर्त्याला न्याय द्या कमीत कमी. का तुम्ही सतत तुम्ही निवडणुका तुम्हीच लढवायच्या, नेते तुम्हीच व्हायचं आणि त्यानंतर आमदार, खासदार, मंत्री, संत्री सगळं तुम्हीच व्हायचं, मग कार्यकर्त्याने काय करायचं?
एका परवा झालेल्या जाहीर सभेमध्ये सहकार मंत्र्यांनी असं सांगितलं की ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे असं म्हणून त्यांनी कार्यकर्त्यालाच उमेदवारी दिली असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांनी सांगावं कोण्या कार्यकर्त्याला निवडणुकीत उभा केले ते.
म्हणजे हे कार्यकर्ते नाहीत असं तुमचं?
कार्यकर्ते मुळीच नाहीत. आणि भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष यांनी जाहीर केलं, म्हणजे बोलता बोलता ते सांगून गेले की हाडोळती मतदारसंघामध्ये उमेदवार आम्हाला भेटत नव्हता म्हणून मी माझ्या घरच्याला उमेदवारी दिली. आता माझा एक प्रश्न आहे, हाडोळती मतदारसंघामध्ये कार्यकर्ते नाहीत का? आता त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर तुमची भारतीय जनता पार्टी आता इथून संपत आलेली आहे, नाही तर तुम्हाला तुमच्या घरची उमेदवारी किंवा तुमच्या घरचा म्हणजे घरचा नातेवाईक मोठा करायचा आहे म्हणून तुम्ही तिथं उमेदवारी दिली. कार्यकर्ते नाहीत आणि कॅफेबल उमेदवार भेटलं नाही, ही कोणती भाषा हो? कॅफेबल उमेदवार भेटलं नाही किंवा तिथं आम्हाला उमेदवार भेटत नव्हता म्हणून तुम्ही जे घरचा उमेदवार उभा केला, तुम्ही जनतेला किती वेळात कळ, जनतेनं समजलेलं आहे, यांचं नाटक सगळ्या जनतेनं समजलेलं आहे. यांना आता सुट्टी नाही, जनता यांना सुट्टी देणार नाही.
आपल्या देवानंदरावजी मुळे साहेब माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम केलंय आणि जिल्हा परिषदेला त्यांनी लोकांनी उत्स्फूर्तपणे निवडूनही दिलं होतं. त्यांची भूमिका आपण जाणून घेणार आहोत. साहेब, काय म्हणणं आहे या बाबतीत आपलं?
खरं तर ह्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्याच्या असतात आणि नेत्यांनी त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कार्यकर्त्याला उमेदवारी देऊन कुठल्या तरी स्थानावर बसून कार्यकर्ता मोठा करायचा असतो आणि भविष्यामध्ये तो कार्यकर्ता त्या मतदारसंघामध्ये त्या मतदारसंघात नेतृत्व करेल अशी परिस्थिती निर्माण करायला पाहिजे. पण आज या दहा वर्षापासूनचं परिचित्र हे विचित्र झालेलं आहे. प्रत्येक नेत्याला वाटते की माझ्या घरचाच उमेदवार असला पाहिजे, विधानसभा आली की मलाच निवडणूक निघडली पाहिजे, नगरपालिका आला की माझाच घरचा माणूस पाहिजे, जिल्हा परिषद आली की माझाच घरचा माणूस पाहिजे, मार्केट कमिटी आली की माझाच घरचा माणूस पाहिजे, ग्रामपंचायत आली की माझाच घरचा माणूस पाहिजे, सोसायटी आली की माझाच घरचा माणूस पाहिजे, डी सी सी बँक आली की माझाच घरचा माणूस पाहिजे, पंचायत समिती आली की माझ्या घरचाच माणूस पाहिजे.
ग्रामपंचायत.
कार्यकर्त्यांना का आयुष्यभर सतरांचे उचलायचे काय? दुसरी परिस्थिती अशी आहे की हे सगळे नेते ना ह्यांच्याकडे इतकी अमाप संपत्ती कार्यकर्त्याला शेतकऱ्याला लुटून गोळा केलेली आहे. ह्यांची अशी परिस्थिती आहे की ह्यांना असं वाटतं की मतदारसंघामध्ये पण एखादा उमेदवार द्यायचा, एकतर घरचा द्यायचा नाही तर असा मोठा पैसेवाला आणायचा, त्याला निवडून आणायचं आणि तो एकदा निवडून आला नेस्तनाबूत झाला की पुन्हा तो बर्बाद होऊन जातो, पुन्हा दुसरा हुडकायचा. अशी परिस्थिती या मतदारसंघात झालेली आहे. पण मायबाप जनतेला अशी माझी विनंती आहे, एकूण काय म्हणता
म्हणजे एकूण एकूण पैसेवालाच उमेदवार द्यायचा की भूमिका
पै अहो तुम्ही किती आयुष्यभर सदनाच्या उचला हो, तुमच्या खिशात पैसे नाही राहू द्या आणि तुम्ही उमेदवारी मागं काय म्हणते बोला त्यांना सगळ्याच त्या नेत्याला, विद्यमान नेत्याला मतदारसंघातल्या त्यांनी त्यांचे त्यांनी कार्यकर्त्याचं मोजमाप हे पैशात केले.
तुमच्याकडे लढ
त्यांच्या कामात नाही, त्यांच्या एकनिष्ठतेवर नाही, त्यांच्या कशावरच नाही.
मग महाराष्ट्राच्या स्तरावरती भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाची युती ही सुरुवातीला झाली होती, नेमकी ही युती बाळ फिसकटण्याचं काय कारण आहे?
हं. हं. याचं कारण म्हणजे मी सन्माननीय एकनाथ एकनाथजी शिंदे साहेबाचं काम खूप चांगलं आहे. सर्वसामान्याला मोठं करण्याचं, हातभार देण्याचं, आर्थिक परिस्थिती त्याची मजबूत करण्यासाठी जो जनाधार त्यांचा पाठिंबा उभा राहील त्याला मी हे करून मी या शिवसेनेमध्ये काम करतोय. पण आजची परिस्थिती अशी आहे की मी त्या माणसाला की आज अहमदपूरमध्ये नव्हतं, टीम घेऊन ते काहीतरी कुठंतरी झेंडा रोवण्याचा प्रयत्न करत होते, पण एकनाथ शिंदे साहेबांनी एवढी हिंमत दिली, तुमच्या बारा पंचायत समिती आणि सहा जिल्हा परिषद उभा करा, सामान्य कार्यकर्त्याला न्याय द्या. एखादा कार्यकर्ता पडल येईल, आज नाही निवडणार तर उद्या येईल, तो उभा राहील, याच्यासाठी त्यांनी ताकद दिली. म्हणून आणि बाकीच्या परिस्थिती बघा, ह्यांना उमेदवार सुद्धा भेटत नाही, तो त्याला हुडका म्हणा उमेदवार.
तालुक्यामध्ये शे शिंदे गटाची जी ताकद आहे, हे धनुष्यबाण तुम्ही घराघरात प- पोहोचवण्यामध्ये कुठंतरी कमी पडताय असं वाटतंय का?
अजिबात नाही. सुरुवात आहे आता, ही सुरुवात आहे. सामान्य जनता एकीकडे, धनदांडगे नेत्यांची घरची मंडळी नातेवाईक इकडे, पुढचा काळ येणारा दाखवून दिली आम अहमदपूर विधानसभा मतदारसंघामध्ये येणारा काळ खूप शिंदे गटासाठी चांगला राहील. आमच्यासाठी मायमावल्या आणि लाडक्या बहिणी अर्ध तिकीट दिले तुम्हाला एस टी महामंडळामध्ये, पंच्याहत्तर वर्षाचं तुम्हाला मोफत एस टी प्रवास आहे, लाडक्या बहिणीला दीड हजार आहे.
म्हणजे तर लाडकी बहीण ही योजना तर भारतीय जनता पार्टी पण सांगतीये, राष्ट्रवादीची घडीवाले पण सांगतायत आणि तुम्ही पण सांगतायत.
हां,
म्हणजे जनता संभ्रमामध्ये जाते आहे की नेमकं मतदान कोणाला करायचं, माझा लाडका भाऊ कोण?
अहो तुम्ही लाडक्या बहिणीचीच मुलाखत घ्या ना मतदारसंघामध्ये, ती सांगतील तुम्हाला की लाडक्या बहिणीची योजना शिंदे साहेब सी एम असताना आणली का भारतीय जनता पार्टीचे सी एम होते का राष्ट्रवादीचे होते, हे सगळं जनतेला माहीत आहे ना.
तर ह्या होत्या भावना अहमदपूरच्या शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख गोपीनाथराव जायभाये आणि देवानंदरावजी मुळे. तर मी इथल्या सहकार मंत्र्यांना आणि माजी आमदार माजी राज्यमंत्री विनायकराव पाटील साहेबांना या Jay Hind News मा चॅनेलच्या माध्यमातून यांच्या प्रश्नांची उत्तरं देण्याची ताकद आपल्यात आहे का हे आपण सांगावं. जनतेला या प्रश्नाची आपण उत्तरं द्यावीत. Jay Hind News मराठीसाठी मी दयानंद वाघमारे, अहमदपूर.